आई, आज एवढं का स्वच्छ करायला लागलीस?
मग कोणी यायचंय करायला? आज बिंदूर नाही का? बोल, काय घशात अडकलंय ती?
मला दोन रुपये पाहिजे होते.
कशाला?
अगं उद्या gurupournima आहे, मग शिक्षकासनी भेटवस्तू देणार होतो ग.
होय काय? अरे पण सगळ्या शिक्षकांनी भेटवस्तू द्यायची म्हणजे लय पैसे लागतील. अं, हे बघ, ते काय तर भेटवस्तू दिल्यावरच शिक्षक खुश होते ते, असं काही नाही. तुम्ही चांगला अभ्यास केला असा तरी ती खुश होते ती. जा, मला काम करू दे.
काय रे जा, असं का तोंड पाडलाय? कुणी चपलीनं हाणल्यागत.
अरे उद्या gurupournimala गुरुजीसनी काहीतरी भेट द्यावी म्हणत होतो, पण नाही काय पैसेच देना.
अरे एवढंच वय, गुलाबाची फुलं द्यायची.
अरे गुलाबाचं फुल बी रुपयाला एक आहे आणि सगळ्या शिक्षकांनी द्यायचं म्हटलं तर पैसे नको होय.
अरे होय लगा, त्यो इक्या बघितलास काय? शिक्षकासनी दरवर्षी काही ना काही भेटवस्तू देत असतोय आणि आपण लगा काय सुद्धा देत नाही. मला वाटतंय म्हणूनच गुरुजी आपल्याला मारतात बघ.
आपल्याला नाही तुला, आणि ती बी तू अभ्यास करतास म्हणून तुला मारतात.
बरं चल, तुला काय भेटवस्तू घ्यायची ते दाखवतो.
अरे पण पैसे
अरे चल र.
काय करणार आहे काय माहिती. अरे कोणतरी बघते की.
अरे तुझं तोंड बंद ठेव, कोणतरी येऊन हाणतेली. अरे गुरुजी आले ती.
अरे तिला इकडं खायत.
अरे तू चल र, चल रे.
हे बाहेर कुठे फिरायला रे? जावा वर्गात.
गुरुजी, gurupournimच्या हार्दिक शुभेच्छा. अरे दी की.
ए, नीट अभ्यास करा.
अरे ते गणित शिक्षक तुला आवडत नाही ना आणि मारतात बी, मग कशाला त्यासनी फुल the less?
अरे म्हणूनच त्यासनी फुल दिलंय, फुल आठवून तरी मारणार नाही ती.